नमस्कार मंडळी, शिवाजी महाराजांनी स्त्रियांचा नेहमी आदर ठेवला म्हणून स्वराज्य स्थापना झाली. कल्याणचा खजिना जावळी घेतल्यापासून शिवाजीराजांचं लक्ष कोकण किनारपट्टीकडे वळलं होतं. कल्याण भवानीचा प्रदेश समृद्ध होता. कल्याण हे मुख्य ठाण्याचं ठिकाण होतं. तिथली बाजारपेठ गजबजली होती. व्यापार मोठा होता. इराणसारख्या दूरदेशी व्यापाऱ्यांसुद्धा तिथे ये चालू असायची. एकदा काय झालं, खिरानी बातमी आणली. शहाचा खजिना कल्याणहून विजापूरला चालला होता. सोन्या नाण्याने भरलेल्या पेट्या उंटावर लादून बादशाही शिपाई चालले होते. खजिन्याच्या रक्षणासाठी मागे मागे प्रशस्त फौज आणि जागेवर धालेवान सरदार होते. ही बातमी आबाजी सोनजीवाला समजली. तो शिवाजीराजांचे सुरू सरदार त्यांनी आपले मावळे विरजावले. कुठं जायचं, काय करायचं याचा कुणालाही ठांग नव्हता आणि कुणी असं चांबाळ चौकशाही करत नव्हतं. आबाजीच्या मागोमाग साऱ्यांनी लगाम ताणली. आबाजी निघाला. आबाजीच्या मागून उंदराप्रमाणे तुरू तुरू त्याचे मावळी चालले होते. जंगलात किर्र झालं. दिवस असूनही रात्रीसारखा अंधार वाटत होता. आणि बरोबर त्या खिंडीतल्या अडचणीच्या जागी अगदी मोक्याच्या ठिकाणी त्यांनी त्या खजिन्याबरोबर सेनेवर अचानक हल्ला चढवला. त्यात घुसले. मुघल खडबडून जागे झाले. कापाकापी सुरू झाली आणि आरडाओरडा माजला. मावळ्यांनी दिसेल ते उचलून बाहेर पडवायला सुरुवात केली. सगळे घोडे पळवले. मुघल मात्र मरत होते. सगळा खजिना बाहेर पडला. नाण्याचे थाणी, हत्यारं, हिरामोत्याची संदुका, सुवर्णमुद्रांचे पेटारे भराभर पळवले जात होते. आधी घाई चालली होती. सगळं सानं स्वच्छ झालं. जखमी मुघल वेवत होते आणि बाकी सगळी प्रेत झाली. सारी लूट घोड्यावर लादून मावळी मांडरं जशी गुपचूप आली तशी गुपचूप पसार. गाफील का जो माल है आणि लंका का खुराक है. लुटीमध्ये खूप सोनं आणि भरपूर मोहरा मिळाला. तसेच घोडे, लढाईची हत्यारं सुद्धा मिळाली. खजिन्याबरोबर कल्याणच्या सुभेदारांची सून शिपायांच्या सोबतीनं विजापूरला चालली होती. आबाजीने तिला पाहिलं आणि त्याच्या मनात आलं, काय अप्रतिम सुंदर आहे ती, आपल्या महाराजांच्या पदरी दासी म्हणून नक्कीच शोभेल. बादशाच्या पदरी असे कितीतरी सुंदर दासी असतात आणि महाराजांच्या दरबारात आपलं पाहायला काय आठवत नाही. महाराजांनी आपण सून अर्पण करावी, महाराज नक्की खुश होतील आणि आपल्याला बक्षीसही मिळेल. आबाजीने त्या कल्याणच्या सुनेला कैद केलं. सारी लूट आणि सुभेदाराची सून बरोबर घेऊन आबाजी पुण्यात आला. दरबारात त्याने आणलेली लूट त्या सुनेसह दाखल केली आणि महाराजांना म्हणला, महाराज, हा लुटलेला खजिना मी आणलाय, त्याचा आपण स्वीकार करावा. तर महाराज आपलं कसं कौतुक करतात, काय बक्षीस देतात याकडे तो अगदी अधीरतेने बघू लागला. पण झालं उलटच. सुभेदाराच्या सुनेला पकडून आणलं बघून महाराज फार रागावले. त्यांनी आबाजीची चांगली सजरी घेतली. संतापाने म्हणले, मुघलांप्रमाणे आपण परस्त्रियांचे हरण करू लागलो तर त्यांच्यात आणि आपल्यात फरक तो कोणता होला?
उरला. आपलं राज्य हे धर्माचं राज्य, हे न्याय नीती आपल्या राज्याचे अधिष्ठान आहे. स्त्रियांच्या संरक्षणाकरता स्वराज्याचं कंकण आम्ही बांधले. स्त्री मग मित्राची असो नाही तर शत्रूची, हिची इज्जत राखणं हेच आपलं कर्तव्य आहे. राजे सुभेदार सुनेला म्हणले, आपणाला आमच्या लोकांनी त्रास दिला त्याबद्दल मी दिलगीर आहे. आपण खरंच सुंदर आहात. आमच्या मासाहेब जर इतक्या सुंदर असत्या तर आम्ही तितक्याच सुंदर झाला असतो. राजाने सुनेला साडी चोळी देऊन त्याचा सन्मान केला आणि मोठ्या मानानं विजापूरला पोहोचवलं. सागरी सत्तेवर शिवाजीराजांचा भडकणारा भगवा झेंडा ही गोष्ट त्या परिसरात सर्वांना आठवून सांगत होती. असंच स्त्रियांचा राजाने जसा आपण आदर ठेवला तसा आपणही ठेवला तर आपण महाराजांसारखे मावळे होऊ. धन्यवाद.